Lokmanya N x cloth store Digras, discount सोबत आकर्षक भेट. पंधराशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, तीन हजाराच्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, पाच हजाराच्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, साडेसात हजाराच्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, दहा हजाराच्या खरेदीवर ट्रॉली बॅग, पंधरा हजाराच्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, वीस हजाराच्या खरेदीवर इंडक्शन. स्पेशल डिस्काउंट वीस पर्सेंट. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya N X cloth stores, main road, कच्चे चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. जुना पेट्रोल पंप ते आर्णी रोड पुलापर्यंत वाहतुकीची कोंडी, अँब्युलन्सला दुसऱ्या मार्गाने करावा लागला प्रवास. जुना पेट्रोल पंप ते आर्णी रोडवरील पुलापर्यंतची वाहतुकीची समस्या कायमची डोकेदुखी बनली आहे. अरुंद रस्ते व जड वाहनांची होत असलेल्या वाहतुकीमुळे या भागात वाहतुकीची कोंडी नेहमी निर्माण होत आहे. काल दिनांक सोळा सोळा जुलै रोजी दोन जड वाहने समोरासमोर ठकल्याने पंधरा मिनिट वाहतूक खोळंबली. इतकेच नव्हे तर रुग्णाला यवतमाळ घेऊन जाणारी रुग्णवाहिका सुमारे दहा मिनिट एकाच ठिकाणावर थांबून होती. मार्ग मोकळा होत नसल्याने रुग्णवाहिकेला दुसऱ्या मार्गाने जावे लागले. या भागात कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्ताची मागणी होत असताना सुद्धा कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त मिळत नसल्याने विद्यार्थी, वाहनधारक व नागरिक यांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे.